Mutton thali, chicken thali, खरडा, धनगर, काळं मटण. नमस्कार YouTube family, welcome back to the Kolhapur चा पार्ट 3मध्ये. तर हे होतं हॉटेल जिथे आम्ही 2 डेज स्टे केलं आणि आता चेकआउट करतो आहे, कारण सकाळी 11चा टायमिंग होता. सो आता 9:30 वाजलेत, आम्ही लवकरच निघतो आहे. बट गाईज, इथे एक ट्विस्ट आहे. जर तुम्ही नोटीस केला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आम्ही काहीतरी विसरलो आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला सांगेल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की हे हॉटेल मीन्स एक 3 फ्लोअर्सचा बंगलो होता. सो आम्ही आत्ता तिकडनं चेकआउट केलं आणि हे आहे Kolhapur चं डिस्ट्रिक्ट कोर्ट. आणि आता आपण निघालो आहे Kolhapur ची फेमस, ज्याची पॉप्युलॅरिटी खूप आहे असं मी ऐकलं आहे. मीन्स Kolhapur आत आल्या आल्या मी पहिलं काय सर्च केलं असेल तर Kolhapur च्या टॉप 3, टॉप 5 मिसळ कोणत्या आहेत, त्यात मला ही बावडा मिसळ दिसली. सो आम्ही कसबा बावडा एरिया आहे तिथे ही मिसळ खायला आलो आहे. यांची खासियत म्हणजे ही मिसळ 102 वर्षांपासून इथे आहे. चला तर मग आतमध्ये जाऊयात. सो तिथे मला एक बोर्ड दिसतोय ज्याच्यावरती असं त्यांनी लिहिलं आहे की ज्याचा आज बर्थडे आहे त्याला मिसळ फ्री आहे आणि त्यासोबत आलेल्यांना डिस्काउंटसुद्धा आहे. सो ही एक चांगली ऑफर आहे. या मिसळच्या शॉपला आत्तापर्यंत बऱ्याच फेमस इंडस्ट्री म्हणजे बॉलिवूड इंडस्ट्री असू दे किंवा आपले मराठीचे अनेक कलाकार असू दे, त्यांनी व्हिजिट केलं आहे. म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे सर असतील, अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि अनेक, म्हणजे मी रेखा आणि मधुबाला वगैरे यांचेसुद्धा फोटोज तिथे होते. सो येस, सई ताम्हणकरसुद्धा इथे येऊन गेलेली. तर म्हणून मला वाटतं की यांची पॉप्युलॅरिटी आहे आणि या मिसळचं नावसुद्धा आहे. तर आत्ता मला ह्यांची टेस्ट बघायची आहे, कारण इथे त्यांनी तर लिहिलं आहे एवढं की हा मिसळचा बिग ब्रँड आहे वगैरे वगैरे. आणि इथे मला एक गोष्ट दिसली, इथे आल्या आल्या आपल्याला आपलं नाव रजिस्टर करावं लागतं, कारण लाईन भरपूर असते आणि मग जसं टेबल्स रिकामी होतात तसं ते आपल्याला बोलवतात. आणि सकाळचा टायमिंग आहे, सो मला वाटतं misal is the best breakfast म्हणून पण कदाचित लोकं असणार इथे भरपूर. जवळपास 17 ते 18 मिनटं लाईनमध्ये उभं राहून आता आपल्याला टेबल मिळालं आहे. So without any further delay आपण ऑर्डर देऊयात. ऑल्सो Kolhapur ची एक गोष्ट ज्याची मी इथे येण्या अगोदर खूपच म्हणजे असं म्हणायचं की इथे मिसळसोबत पाव का नसेल, इथे पेटी पाव मीन्स ब्रेड टाईपच असतं ते, तर ते का सर्व करत असतील. पण जेव्हा मी या मिसळचा पहिला घास पेटी पावसोबत घेतला ना, तेव्हा मला कळालं आ हा हा का इथे पेटी पाव खातात. I mean just love with the पेटी पाव.
आम्ही 3 मिसळ आणि पप्पांनी कटवडा ऑर्डर केलेला, कारण ह्यांचा रस्सा और तर्री ते खूप असं छान दिसत होतं. तिथले मसालेच वेगळे असतात कदाचित, असं असेल म्हणून त्याचा रंग आणि चव एकदम ऑथेंटिक होती. आणि त्यांनी अक्षरशः आम्हाला असं चिनी मातीचे जे कप अशा असतात त्याच्यामध्ये मिसळ सर्व करतात ती लोकं. सो चला मस्त कांदा आणि लिंबू पिळूयात आणि पहिला घास घेऊयात. ऑल्सो ते व्हाईट व्हाईट जे आहे त्यांनी खोबरंसुद्धा मिसळवरती थोडंसं दिलेलं. तर सगळ्यांनी आपला फर्स्ट घास घेतला आहे. मिसळचा रंग, रूप आणि सगळ्यात इम्पॉर्टंट चव इतकी भारी होती की मी कॅमेरा केला बंद आणि पहिली त्या मिसळवरती ताव मारून मनसोक्त आस्वाद घेतला. या मिसळला Kolhapuri भाषेत रेटिंग द्यायचं झालं तर नाद खुळा असंच म्हणेल मी. तर तिथूनच काही मिनिटाच्या अंतरावरती New palace आहे, तर तिकडे आम्ही आलो आहे आणि या पॅलेसच्या आतमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या काही वस्तू देखील आहेत. So it's a museum. तर तिथे 40 रुपीज पर पर्सन तिकीट आहे. सो आम्ही तिकीट घेतल्या आणि आतमध्ये गेलो. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहेत, कारण तिथे खरंच खूप रॉयल आणि राजघराण्यातल्या वस्तू, मोठा असा मीटिंग हॉल, ऑल्सो ते शिकार करायचे, सो त्यांचे अनेक टूल्स, तलवार आणि त्यांनी शिकार केलेल्या प्राण्यांच्या अवयवांपासून बनवलेलं वेगवेगळं फर्निचर, शोपीस वगैरे, सो खूप काही बघण्यासारखं होतं. तर तिथे देखील मज्जा आली. नक्की व्हिजिट करा तुम्ही म्युझियमला.
In 600 meters, turn right at Jayabai.
कोल्हापूरला आलो आणि उसाचा रस नाही पिला तर मग काय? This is mandatory. अस्सल असेल. आता आहे हो. आता आपण आलोय हॉटेल 7/12मध्ये, जिथे त्यांनी लिहिलंच आहे Hotel 7/12 म्हणजे Kolhapuri चवीचा उतारा. तर Kolhapuri जेवण नॉनव्हेज ते पण नाही खाल्लं तर मग कायच खाल्लं ना. सो आपण आता थांबलोय इथे. ॲक्च्युली ह्याच्या अगोदर पण मी माझ्या फ्रेंड्ससोबत पुणे सातारा हायवेवरती जे हॉटेल आहे 7/12 तिथल्या आउटलेटवर व्हिजिट केलेलं आणि तिथलं नॉनव्हेज खाल्लं आहे. सो मी आत्ता माझ्या मम्मी पप्पा दादांना म्हटलं की आपण इथेच थांबूयात. सो आत्ता आम्ही मागवलेलं तर पहिला खातो आणि माझा रिव्ह्यू, ऑनेस्ट रिव्ह्यू लास्टला मी दिला आहे. सो नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
सुकं चिकन.
काय किती वाजता चालू होतं? 10 वाजता. छान आहे ना असं? तर नमस्कार गाईज, आज आमचा Kolhapur मध्ये डे 2 होता, म्हणजे दुसरा दिवस होता आणि आम्ही जेवण केलं हॉटेल 7/12मध्ये. मटन थाळी, चिकन थाळी, खरडा, धनगर, काळं मटन असं सगळं होतं. तर प्रॉपर बाजरी आणि ज्वारीच्या अशा मोठ्या मोठ्या भाकऱ्या, इंद्रायणी राईस, त्याच्यामुळे आता आमचं पोट असं तुडुंब भरलेलं आहे आणि आता मुंबईकडे निघावं लागेल. हॉलिडेज संपले, म्हणजे दादाचे आणि ऑफिसला जायचं आहे, तो आम्हाला 2 डेजमध्ये ही ट्रिप संपवावी लागली. आम्ही Kolhapur मध्ये शाहू पॅलेस फिरलो, रंकाळ्यावरती सगळ्यात जास्त मजा आली आणि ज्योतिबा, तुळजा, अंबामातेचं दर्शन वगैरे पण खूप छान झालं. तर Kolhapur तसं भारी आहे आणि या हॉटेलचं तुम्ही ॲम्बियन्स बघू शकता. इतका म्हणजे तिथे आता ते भाकऱ्या करतात आणि आम्ही तिथे उभे होतो, तर त्या भाकऱ्याचा स्वाद आणि हे गावचं असं वातावरण, ही डोंगराची थंड हवा, ते सगळं एकत्र जे मिक्सचर आहे ना, त्याच्यामुळे अजून असं भूक लागते आणि खूप पोट भरतं. So yes, thank you.
तर गाईज, जसं मी तुम्हाला सांगितलं, व्हिडिओच्या एंडिंगमध्ये मी सांगेल, आम्ही चार्जर विसरलो आहे. येस, मम्मी पप्पा त्यांचं चार्जर तिकडेच विसरून आले.